नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाडक्या बहिणींना मिळतंय. त्या दिवशी, ज्या दिवशी महिला दिन होता त्या दिवशी आम्ही तो मुद्दा उपस्थित केला. आमच्या पोलीस बंधूंनाही आम्ही सांगितलं. त्या दिवशी एक पोलीस लेडीज पण इथं आम्हाला समजवण्यासाठी आल्या. त्यांनाही आमच्या मनातली जी कळकळ, आमच्या भावना आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला की म्हटलं आम्हीही त्यांच्या बहिणी नाही आहेत का? आम्ही काम प्रामाणिकपणे करतोय. लाडक्या बहिणींना जर काम न करता घरी बसून मिळत असेल, आम्हाला कष्टाचा हवा आहे ना. आम्ही कष्ट करतोय ना, आम्ही घर सांभाळतोय, आमच्या मुलांना सांभाळतोय, काम शाळेची कामं सांभाळून आम्ही इथं मैदानात येतोय. परत घरी जाऊन आमचं तेच, परत दुसऱ्या दिवशी आम्ही येऊन सकाळी परत आमचं रोजचं रुटीन चालू आहे. तरी शासनाला जाग का येऊ नये? मग आम्ही त्यांच्या बहिणी नाही आहेत का? मग त्यांनी हा भेदभाव का करावा? जर त्यांना मिळतंय मग आम्ही आमच्या हक्काचं मागतोय ना, मग आमच्या हक्काचं आम्हाला का मिळत नाहीये? हा आमच्या पुढे मोठा प्रश्न होता. मग त्या दिवशी महिला दिना दिवशी एवढं मोठं आंदोलन करूनही शासनाला जाग येत नाहीये म्हटल्यानंतर आमच्याकडे आत्मदहनाशिवाय काय दुसरा पर्याय नव्हता. म्हणून आज आमच्यावर ही वेळ आणली, ही शासनाने वेळ आणलेली की आमच्या महिला भगिनींना, कारण किती सहन करणार, काही लिमिट आहे त्याला की एवढं आम्ही एवढं आमच्या हक्काचं आम्ही मागतोय तरी शासनाला जाग येत नाहीये. मग शेवटी आत्मदहनाशिवाय पर्यायच नाही आमच्याकडे. म्हणून आज आमच्या काही महिला महिला भगिनी आम्ही सगळे सामुदायिकच करणार होतो, आमचा तो प्रयत्नच होता, पण त्या ठिकाणी आम्हाला अडवलं गेलं. परंतु आमच्याकडे ती वेळ शासनाने आणलेली आमच्यावर आणि आज आम्हाला त्यांना अडवण्याचा पण काही अधिकार नाहीये. कारण जर आमच्या मुद्द्याचा ते आमचा मुद्दा ते आमच्या प्रश्नाकडे त्यांचं लक्ष, आम्ही मरतोय ना, मग मरू दे ना आम्हाला. तुम्ही आमच्या पोटाची भाकरी आम्हाला देत नाही तर आम्ही असं उपाशी मरण्यापेक्षा आम्ही आमचा जीव देतोय, तुम्हाला काय फरक पडायला हवा? तिथेही ते आम्हाला करू देत नाही. तरी करण्याचा प्रयत्न करत होतो पण तिथं अडवलं गेलं. म्हणून आज दोघीच आणि आज आम्ही शासनाला सांगतो, जर आमच्या ह्या प्रश्नाकडे लक्ष नाही दिलं आणि हा आमचा प्रश्न नाही सोडवला तर उद्या जिल्ह्यामध्ये आत्मदहन होणार आहे. प्रत्येक महिला असू देत, प्रत्येक जे काही आमचे शिक्षक बांधव, महिला भगिनी सगळे मिळून हे करणार आहेत. असे आम्ही आज शासनाला आम्ही एक हे देतोय, चेतावणी देतोय की तर तुम्ही आमच्या प्रश्नाकडे लक्ष दिलं नाही आणि जर आमचा हा प्रश्न तुम्ही आज मार्गी लागला नाही, जर आज प्रश्न ही आमचा आज सुटला नाही तर आम्ही उद्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळे मिळून आम्ही आत्मदहन करू. मग आम्हाला बघायचं कोण अडवते, किती पोलीस आम्हाला अडवतायत ते आम्ही बघतो, किती पोलिसांची हिंमत आहे, किती आज दोघींना अडवलं, उद्या आम्ही सगळे करू, सगळ्यांना अडवतील ते उद्या ऑल महाराष्ट्रामध्ये करतील, अडवते महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना, किती लोकांना ते अडवतायत ते आम्हाला बघायचं आहे. आणि शासन आमच्या किती मरणाची वाट बघते, कारण एवढ्या आपल्या बांधवांनी आत्महत्या केली, एवढ्या बांधवांनी एवढ्या नाटकाला आणि त्यांना आपले प्राण गमवावे लागले, हे शासनामुळे झालेलं आहे. मग ते तसे गेले तर आम्ही असे जाऊ. मग आम्हालाही बघायचं की शासन आम्हाला किती थांबवतं.
आणि जे घरी आहेत, कारण का मी बऱ्याच लोकांना कॉल केले, त्यातले काही मोजके येत आहेत, काही येत नाहीत. पण असं नको, बाकीच्यांना पण तुम्ही सांगा की सगळीकडे हा मेसेज पसरू दे आणि उद्या जेवढे जमतील जास्तीत जास्त लोक मैदानावर येऊ दे. आर नाही तर पार, कारण घरी बसून म्हणण्यापेक्षा इथं बसून हे करा ना.
हा जो काय आहे ना, हा सण आम्ही 8 मार्चला करणार होतो. म्हणजे 8 मार्चला जर महिलांची संख्या जास्त असती, शिक्षकांची संख्या जास्त असती, तर त्या दिवशीच हा सण झाला असता किंवा त्या दिवशी, कारण अधिवेशनाच्या कालावधीमध्ये झाला असता तर आज हे सगळे जे येत आहेत लांबून लांबून शिक्षक, त्यांना इथे राहावं लागतंय, हाल अपेष्टा सहन करत, तर ते झालं नसतं.
त्या दिवशी महिला कमी होत्या.
पण संख्या नसल्यामुळे आपल्याला हा सण आज घ्यावा लागलेला आहे.
आणि दुसरी महत्वाची गोष्ट की आम्ही जेव्हा आता बाहेर गेलो तेव्हा.
तुम्ही सगळे आलात, हे खरोखर खूप मोठं गोष्ट आहे. आणि आता 2 दिवस तरी अजून तुम्हाला यायचं आहे, तोपर्यंत आपल्याला.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.